65 बिल्डिंग वाचल्याच पाहिजे. वाचू नये असं कोण म्हणतं? आम्ही पण वाचल्याच पाहिजे म्हणतो. त्याच्यामुळं रुपेशजी देखील इथं आहेत, तुम्ही सगळी मंडळी इथं आहात. तुम्ही असं समजा की राज्याचा उद्योगमंत्री जो इथं आलेला आहे तो तुमच्या 65 बिल्डिंग मध्येच राहतो असं समजायला हरकत नाही. त्याच्यामुळं 65 बिल्डिंग मधल्या नागरिकांची जी समस्या आहे तीच माझी समस्या आहे. मी आताच राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव असीम गुप्ता साहेबांशी देखील फोनवरनं बोललो. मला असं वाटतं की त्यांनी आपल्यासाठी एक GR देखील काढलेला आहे. त्या GRचा आपण व्यवस्थितरित्या अभ्यास करणं गरजेचं आहे. जर आपलं घर आपल्याला मालकी हक्कानं देण्याचा निर्णय शासन GRच्या रूपानं करतंय आणि त्याच्यासाठी काही टेक्निकली बाबी जर आपल्याला करायला लागणार असतील तर ती माझ्यापेक्षा तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की त्या टेक्निकली बाबी आपण पूर्ण करून दिल्या पाहिजे. मैदानावर तुम्हाला यावं लागणार नाही किंवा पुन्हा तुम्हाला आंदोलन करावं लागणार नाही. हा 100% प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आमच्याकडनं केला जाईल, हा शब्द मी आपल्याला देतो. कारण घराचं स्वप्न काय असतं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील माहिती आहे. घर मिळवण्यासाठी, घर बांधण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केला जातो हे देखील आम्ही समजणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबातून मोठे होऊनच आज या पदापर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि म्हणून सुरुवातीला मी सांगितलं, मी जे आलोय ते 65 इमारतीतलाच नागरिक आहे असं समजा, म्हणून इथं आलोय.
आझाद मैदान येथे आंदोलन केलं होतं. या आंदोलनाला सरकारमधले उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भेट दिली होती आणि त्यांनी तिथे आश्वासन दिलं होतं की उद्या विधान भवनामध्ये याच संदर्भात UD डिपार्टमेंटचे मुख्य सचिव असीम गुप्ता यांच्यासोबत एक बैठक आयोजित करण्यात येईल. त्या बैठकीसाठी मी स्वतः, त्याचबरोबर या इमारतीतील काही रहिवासी, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, आम्ही सर्व उपस्थित होतो. या मीटिंगमध्ये काही चांगले निर्णय घेण्यात आले. जमिनीचा मालकी हक्क जो आहे तो या रहिवाशांना देण्याचा निर्णय काल झालेला आहे आणि UD डिपार्टमेंटनी कलेक्टर साहेबांना फोन करून वर्ग 2च्या ज्या जमिनी आहेत त्या वर्ग 1 करून सोसायटी करून या लोकांच्या नावे करण्याचे आदेश देखील काढलेले आहेत आणि लवकरच या 65 इमारतींसाठी एक GR देखील काढला जाणार आहे. ज्या ज्या इमारती आरक्षणाच्या भूखंडांवर केल्या त्या आरक्षणांमध्ये काही शिथिलता देता येईल का याच्यासाठी देखील निर्णय झालेला आहे. आणि या सोसायटी कोर्टामध्ये इंटरव्हीन करून थोडा अधिकचा वेळ कोर्टाकडनं मागून या सोसायट्या लीगल करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि सरकारकडनं योग्य ते आश्वासन आम्हाला मिळालेलं आहे. येत्या काळामध्ये या 65 इमारतीतल्या लोकांना.